किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे इथे तोंडी लावायला वांग्याचं. मी छान अशी सुकी वांगी बनवणार आहे, कमी मसाल्यात कमी साहित्यामध्ये. तर इथे आहे ना स्वच्छ धुतले, म्हणजे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पण आता आपण कट केल्यानंतर पाण्यात टाकायची. तर इथे आहे ना वांग्यांची काटं काढून घ्यायचं. ही देशी वांगी आहेत, मतलब शेतातली आहेत. असं हे काटं काढून ठेव घ्यायचं आणि हे बुंद आहेत ना असंच ठेवायचं, कारण याला टेस्ट खूप छान येतो. तुम्ही नक्की बघा माझ्या पद्धतीने अशी सुकी वांगी बघा बनवा. तोंडी लावायला काय नसलं ना काही बनवायचे. आणि लगेच इथं पाणी ठेवायचं, असं कट करून घ्यायचं, आतमध्ये बघायचं, छान आहेत वांगी अशी. एक वांग्याचं आहेत ना चार पीस करायचं, तुम्हाला दोन पीस करायचं असलं तरी चालेल. वांगी शिजायला खूप मऊ असतात आणि दहा मिनिटात शिजतात. पाणी इथं ठेवायचं एका बाउलमध्ये आणि असं कट करून आहे ना त्याच्यामध्ये टाकायची वांगी. मी इथं कट केलेली आहेत आणि अशी पाण्यात ठेवायचं. इथे बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे एक चमचा. इथे एक लसूण आणि एक हिरवी मिरची आहे, दोन तीन लसणीच्या पाकळ्या आहेत आणि एक मिरची टाकलेली आहे. मी पहिल्यांदा बोललेली कांदा टोमॅटो जास्त काय ह्याच्यात नाही टाकायचा आहे. इथे आहे ना आपण वांगी टाकून घ्यायची. त्यावर परतून घेतलेलं आहे, तर एक दोन मिनिटं आहे ना झाकण लावून स्लो गॅसवर शिजवून घ्यायची वांगी. दहा मिनिटं झालेली आहेत, छान अशी वांगी शिजलेली आहेत बघा पूर्णपणे इथे शिजलेली आहेत. इथे आपण आहे ना सुका मसाला टाकून घ्यायचा. इथे सुका मसाला मीठ आहे, गरम मसाला आहे, चाट मसाला आहे, हल्दी पावडर आहे, धना पावडर आहे आणि ही आहे ना बडीशेपची पावडर आहे, किचन किंग मसाला आहे. हे सगळं मसाला एकजीव करून आहे ना या वांग्यामध्ये टाकायचा. आणि इथे आहे ना मॅगी मसाला टाकायचा. एकदा नक्की तुम्ही बघा, टेस्ट खूप छान येतो.
ते कलर बघा सुरेख असा आलेला आहे आणि पूर्णपणे वांगी शिजलेली आहेत आणि मसाला पण त्यांच्या वांग्यांच्या आतमध्ये मुरला पाहिजे आणि टेस्ट खूप छान येतो. जेव्हा आपण जेवत असेल तर आपल्याला असा एक वांगा जरी भेटला तरी तेवढा बस झाला. असं पूर्णपणे ही रेसिपी झालेली आहे, वांग्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.